ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्याचा अभ्यास केलेला नाही. माझ्यापुरतं सांगायला गेलं तर मी जो निर्णय घेतला तो मी घेतलेला आहे अपक्ष म्हणून उभा राहायचा आणि तो कुठंतरी चुकला आहे आणि त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. त्याच्यात कोणाला मी दोषी ठरवत नाही. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, जी पूर्वतयारी लागेल, त्यामध्ये मी कमी असताना तसा निर्णय घेतला, ही माझी जबाबदारी आहे आणि हे जे काही मोठं अपयश आलं आहे त्याला पूर्ण मी जबाबदार आहे.
नाही, पण चला तुम्ही
म्हणजे मी एकच वाक्यात सांगितलं, जे काही निर्णय घेतला तो मी घेतला, ती जबाबदारी मी घेतली आहे.
नाही, पण तुम्ही
असे सगळे दुसऱ्यांना दोष देऊन आपल्याला काही कळणार नाही ना.
कोणालाही दोष देणार नाही. कोणालाही दोष द्यायचा
ह्यात कसं आहे, निवडणूक डावपेच जे असतात त्या निवडणूक डावपेच समजून घेण्यात आणि ते करण्यात मी कमी पडलो एवढं मी सांगतो.
राजकारण
नाही, असं काही नाही. राजकारण समजलं आहे, राजकारण समजलं आहे, पण त्याच्यातले डावपेच नाही समजले, नाही समजले होते.
त्याच्यामधला डाव
नाही. कॉमेंट्स
नाही, डावपेच न समजल्याने मी सरळ गेलो आणि त्याच्यातनं त्याच्या आहारी गेलो असं समजतो.
ज्यांना साध्य करायचं त्यांनी साध्य करू.
तुम्ही अगदी तुम्ही
मी कोणालाच दोषी धरत नाही आता सध्या. पहिलं वाक्य दिलं, परत तेच तेच विषयाला ते ती बोलतोय मी. ज्या गोष्टी मी अजूनही अभ्यासच केला नाही तर त्याच्याबद्दल मी काय बोलणार.
ह्या सगळ्या अनुभवानंतर पुन्हा जर का अशी संधी
त्यावेळेस.
त्यावेळेसच्या परिस्थितीनुरूप
बहुतेक प्रचारामध्ये वकील नाही, आम्ही तर
बघून सांगा. ते सरळच दिसतंय ना, कशाला
म्हणजे नाही आहे.
नाही, त्याला कारणं काही वेगळी असू शकतील.
काय असू शकते?
बघितलं पाहिजे, ते तपासली पाहिजे, ते समजून आपण बोललो पाहिजे.
अहो.